नमस्कार नमस्कार मित्रांनो, बाजार आणला इदूळचा, भाकरी करून बसली. अजून काही बांधलं सुद्धा नाही तर बांधार कुठं गेलं व? ए बांधार नेलं का पळवून पोरानो?
काय एवढं हाताला केलंय का?
आ कुठे गेलं बांधण?
नाही.
बापू तो नेलं ना? होय म्हणला की आता.
नाही, पाणी संपलं, उठ.
आणि हो का, हो का, ह्यात काय आणलंय? जिलेबी आणली, जिलेबी. माचे नाही ते लय वालचं माच खाते ती काय. जिलेबी आणली या तुम्हाला. काळ दिसतंय त्यांना व. माछ आहे तर म्हणते ती माछ. का का तुम्हाला दाव का काय आहे?
बघितलं ना.
हा धरा धरा.
बापू खात नाही का? देऊ ना त्याला.
खातो का तो? ती नाही म्हणते की तिला गप्प म्हणा. जावा जावा लांब आता.
गरम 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 गरम.
गरम गरम आहे.
या जिलेबी खायला, या जिलेबी खायला, जिलेबी खाऊया.
बघा ताय ताईला नानूला दे. ताईला नानूला.
इथं बस. आणू जिलेबी आणली.
ए अनुराध आमची म्हणते जिलबी खायला या, या बरं का जिलबी खायला. बघा मी बी एक आकडा बघते, गरम गरम आहे, कशी गोड आहे, किती आंबूस आहे,
हो का? आणू आणू धर.
गोल्या.
गोड आहे गं, मस्त आहे बघा, गरम गरम जिलेबी आहे. आणि ह्यात बाजार आणलाय आणि तिकडे ज्वारीचं दळून आणलं या. पोरं काय जिलबी आणली म्हणजे जावा घेऊन तिकडे. हा खा जावा, जावा घेऊन जावा,
दुधाचा काला खाल्लाय.
खा तिकडे कुठं घरी जावा की. हा
जायचं चाललंय.
इथं इथं तायपाश ठेवा, ताय देते या. ठेवा तिथं. ताय नटून गेली बघा की जिलेबी खायला दिसते का?
वडापाव खायचं मला, वडापाव.
आणि ते कशाला खाते मग?
आता एका दिले जावाच्या प्रेमाने म्हणून खाते एवढं.
होय खाम खाती पण म्हणती वडापाव खायचा होता.
खा बाया.
वडापाव मध्ये सोडा हे असतं, त्यापेक्षा ही जिलेबी भारी आहे का नाही खायला? तुम्ही सांगा मला कमेंट मध्ये, कुणा कुणाला जिलेबी आवडते? मला त्या वडापाव भजीपेक्षा मला जिलेबीच आवडते, कारण गोड पदार्थ आहे,
अगं तू गोड घाशी आहे, त्यामुळे तुला गोडच लागणार.
मला गोडच आवडतं.
होय मित्रांनो, पण भाऊजीनं ऐकलं बरं का, मला काहीतरी खायला आणा म्हणलं, आणलं बरं का. मानलं पाहिजे भाऊजीला व. असू द्या, त्यांना पैसा लय लागतोय व.
अगं
गावात बाजारला गेल्यावर मला का बसून खायला नेट आहे वे? काय बी सांगेल तोंडाला गेल तुम्ही.
माझं ऐकून घेतोय का बघ, मला बोलूनच देत नाही बिचारी.
ए तू कालवा करू नको का.
तिला आणलं नाही खायला, तिला आणलं असतं तिच्यापाशी दिलं असतं का नाही? माझ्यापाशी आणून दिलं त्यांनी जिलेबी. ते गैरसमज आहे तिचा.
मग तुला दिलंय काय?
हा
हो देखतो तुझं.
नको मला.
पोरांनो, ठेवलंय तर घ्या की खावा.
चल तोंडात.
अहो आता भागलंय व तिचं, माझं भाकरी कालवण वाट बघते तिची. तिला आधीच गोड वाटलंय, खा वाटत नाही. ती एकच खाणार होती, ती आधीच काय म्हणली होती तू देते म्हणून एक खायला लागली. नाही तिला कुठं खा वाटतंय
तुला म्या खाल्लेलं बघवत आहे का? लगेच मला मला करतीय.
मग काय तर. खावा आधी पोरा ठोरास नाही द्या बाबा, एखादा घास खाल्ला मग पोराच्या आड आड खाते दिसते का तो तिथं? त्या का पोराला आड घेऊन खाते आणि म्हणते मला का तुला बघवतं काय मी खाल्लेलं. बापूच्या हातातली घेतली आणि त्याच्या बाजूला उभा राहून अशी खाल्ली. आ आणि लबाड बोलती मला तिच्या तोंड
अगं लबाड नाही बोलत, त्याचा एक घास राहिलेला म्हणून खाल्ला ग.
आणि त्याच्या मागे लपून कशाला खायचं मग?
लपून कशाला खातीय?
आता तिचं म्हणणं, आता तर मी हिला म्हणली धर धर खा खा नको, आणि आता मी जर समोर खाल्ले खाते म्हणे म्हणून त्याच्याच तिथं पोटापाशी तोंड करते खाते.
सर बाया खाऊ दे मला, तू लय बोलतीया.
भाकरी बांध, भाकरी भाऊजीच्या.
बांध घेतो बस रे, उघड रे माटा देऊन. तू कुत्र्याची भाकर बघ वरची.
अगं ह्याचं बांध हो बांधायला नेलं का ह्याचं पोराने पळवून काय बांधर.
होय होय. अय मित्रांनो, या पोहे केलत बघा गरम गरम. आता गार आल्या तर या पोराने पाक खाल्लं राव. मला एवढं ठेवलं नाही गासभर, ते बी जाऊ म्हणली अनुच्या नादानं म्हणून मला मिळलं एवढं बघा.
बघा तिच्यासाठी किती बी केलं तरी बी कोण केलं म्हणत नाही.
खाते आता एवढं.
तिच्यासाठी मी घासभर उरवून ठेवता. अनुला खायचंय म्हणलं पर तिला ठेवला. अनु काय पोहेच खाय ना व, दुधाचा काला केलता तीच खाल्ला ना. आता बघा जिलेबी खायला गुतली या. बघा सुद्धा ना अनुजा इकडं तिकडं जिलेबी हातात घेऊन बसले. अनु आज जिलेबी खातय मी,
<laughs>
गोड गोड लागतं ते चावण्यात मी व्यस्त आहे. दोन दोन चार दाताना असं मॅम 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 करून मारच्या दाताना चावतंय या.
Mama, mama, mama.
कसं बघतोय बघ की.
अगं लय भारी लागतोय.
खा की मग, मला नाही तसलं याड फव्याचं.
काय की मोर दिलंय तुझ्या नवऱ्याला आणून, मला नाही दिलं. खा तू.
मग ते तर मी खाणारच आहे की. आता आधी बाजार बघ, कांद कारली अजून काय आहे ग, घेवड्याच्या शेंगा हाय त्या. बाय बाय बाय, मेथीची भाजी बी आहे की.
अग बाया बाया, माझ्या मला चूक झालं.
अगं बघ की यांनी कसं केलंय, भाजीवर ठेवते तो भाजीवर कांदा बिंदा कुचल्यात आहे.
अगं येड्या, पहिल्यांदा भाजी घेतली असेल काय हातावर घेऊन का टकुरी घेऊन फिरायचं होतं.
ह्यात बटाटी टमाटी मिरच्या वांगी मी सांगितली होती की यांना. ह्यात काय थांब, ह्या पिशवीत काय आहे बघू.
बरोबर नीट.
हाय ती हाय ती उरली तेवढी वांगी हीच घेऊन आलं काय की त्या बिचाऱ्याची. हाय ती हाय
अगं बाय, तुझं लय मोठे आहे ग.
हा नाही ती खिडकी आण नका म्हणलं होतं, भरून वांग करायचं आहे उद्या आम्हाला. उद्या काय आहे तुम्हाला सांगते मी.
सांगू काय, उद्या सिक्रेट आहे आणि त्यासाठी ज्वारी पण दळून आणली या. ज्वारी पण कशाला लागणार आहे ती बी उद्याच दिसणार आहे. कोणतं कोणतं पदार्थ बनवणार आहे आम्ही. तर ही मिरची पडली बघा इथं खाली एक. अरे खोकला येतो तर जरा कमी खावा तेलकट मलकट. सारीच खोकाय लागली गय. ही तर डांग्या खोकलाच आहे, प्युअर डांग्या खोकला आहे बघा ती. आणि तरी बी खायला तेलकट मलकट आवडतंय. वडापाव पाहिजे, समोसा पाहिजे, भजी पाहिजे.
दे की आणून मग तोंडाला पाणी सोडू नको का?
इकडं नाव जसं काढल तसं तिचा जीव नुसता हुळू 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 होतो या. पॅटीस पाहिजे आहे का नाही?
पेटीस नको मला. वडापाव नाही, वडापाव समोसा आणि भेळ, ओली भेळ. लय चिंचेचं पाणी गोड लागतं अगं.
म्या अगं मी तर ओली भेळ तुझ्या तोंडनच 10 वेळा ऐकली, पण एक वेळा बी म्या खाल्ली नाही.
भेळसारखी एवढी चव कशात आहे या? हा. मी आणते तुला, कुठं गेले का नाही ओली भेळ घेऊन येते बघ 5 रुपयाची.
कुठे गेली का नाही म्हणजे जायचीच तर तू कवा घर सोडायला येत ना.
जाते का कामा तरी. आता घर सोडणं मला आजार आलाय पण घर सुट नाही मला. जाऊ वाटत नाही त्या गाडीवर कवा जावं बसून.
त्या घरालाच कवटाळून बसती या. तिला इथल्या इथं वर सुद्धा जाऊ वाटेना.
वर कुठं लवकर घालवू नको, तुझं लय अवघड आहे मी वर गेल्यावर. एवढं ध्यानात ठेव.
काय अवघड आहे तू.
ही 5 लेकरं तुला सांभाळावं लागतील.
अगदी 5 लेकरं मिळून मला सांभाळते.
वय तुला सांभाळतील, भाकरी कालवण तुलाच करून घालावं लागल, कापड धुवावं लागतील, आंघोळ्या घालावं लागतील. मग मी वर गेल्या तुला कळल.
काम कराय पुरतं येत जा.
वय बरी दिसते की.
मी काय करते, मी एकच काय तर करते आणि एक तू करून जायचं, कापड तर धुवून जायचं, स्वयंपाक तर करून जायचा.
अगं मी वर गेल्यावर कशाला तू रडली का आपटली तर वर येत नाही खाली.
मी रडणारच नाही म्हणजे इथे बघतो.
वय कशाला ए बाई कालवण बघून आला जाऊ खाऊ द्यावायचं मला भुका लागले त्या.
अगं एक कापडाला जाई बांधून ठेवू द्या.
कवा मी आजारी पडली या सकाळपासून घास सकट खाल्लं नाही, जाऊ म्हणली नाही मला खा.
अगं
आली रानात तर बघून घेतलंय, मिरचू घेतलं, गटा गटा खात बसली.
अगं एक मेन म्हणजे ह्याचं बांधण कुठं आहे माहित आहे का? तूट माझ्याच पायाला चिटकले.
किती हुशार आहे ग तू, तुझ्यासारखी हुशार बाई तर या जगात नसल.
मला काय वाटलं बापूनच पळवलं,
बापूच दिसतो तुला.
बापूच पळवतो बांधणं, बैल बांधायला, शेरड बांधायला.
ओय मित्रांनो, हिला काय बांधण गहू नाव लय भारी होत, तिच्याच पायाला चिटकलेलं.
आता मित्रांनो बाजार आमचा कसा आणलाय, जिलबी माझ्यासाठी आणली आहे. गोड गोड आहे बर का, खायला या.
असं मग उद्या माझ्यासाठी यायचं ते बरं का.
हा वाट चालते तर आले तर या तळ्या इतकं या खायला. बाय.